श्री स्वामी समर्थ. सुखी संसारासाठी काही सोपे उपाय आणि तोडगे. एक. घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावेत. दोन. रोज आपल्या घरावरून मिश्र धान्य ओवाळून पक्ष्यांना खायला द्यावे, यामुळे ग्रहबाधा जाते. तीन. दररोज थोडीशी साखर घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी, यामुळे मुंग्या संतुष्ट होऊन आशीर्वाद देतात. चार. आपल्या घरात कुलदेव कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरात अखंड नंदादीप तेवत ठेवावा. नंदादीपाचा प्रकाश अत्यंत शुभ असून तो घरात सात्विक वातावरणाची निर्मिती करतो. पाच. आपल्या घरात आपल्या कुलदेवताचं रोज सकाळ संध्याकाळ अकरा वेळा मोठ्याने नामस्मरण करावे. सहा. घरात देवाजवळ रोज तुपाचा दिवा लावावा. सात. मूठभर मीठ, साखर यांचं मिश्रण घरावरून ओवाळून घराबाहेर टाकावं. हा वास्तुदोषावर अत्यंत प्रभावी उपाय आहे. आठ. घराच्या हॉलमध्ये दररोज छोटा तीळ आणि तेलाची पणती लावावी. त्यामुळे आपला नित्य वावर असलेला हॉल किंवा दिवाणखाना मंगलमय होतो व शुद्ध होतो. दहा. आपल्या वास्तूतील देवघर नेहमी स्वच्छ ठेवावे. अकरा. घरात देवघरातील निर्माल्य साठवून ठेवू नये. हे निर्माल्य पंधरा दिवसांनी विसर्जित करावे. बारा. घरात अडगळ ठेवू नये. असेल तर लगेच टाकून द्यावे. जुन्या वस्तू साठवून ठेवल्यामुळे घरात नकारात्मकता येते. तेरा. घरात छान सुखदायक चित्रे लावावीत. नकारात्मक चित्रे घरात लावू नये. घरात दुःखदायक चित्रे नसावी. चौदा. घरात बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. त्याच्यामुळे प्रगती होत नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.